और तो सब ठीक परंतु सेवा को समाप्त करना आवश्यक है कमलाबाई बंधु तो ऐसा लगता है कि अपना कहना मत चला गया होगा और नाला सिनाप को भी चला गया होगा समाज और नाटक को भी जो कोताही से गलती कराती है तो यह दर्पण संभव ग्रंथ के माध्यम से हम यह बात मान सकते हैं आधिकारिक तौर पर संघीय मामले को ट्रीटमेंट में रखना है और हमारी तरफ से च प्रकार बघूंना पात्रावा पातोरा भडगाव वासियांना क्रांतिकारी देश मिळणार मित्रांनो गेल्या दोन ते तीन वर्षापासून आपण पातोरा भडगाव तालुक्यामध्ये समता सैनिक दलाच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्याचं काम करत आहोत त्याच पार्श्वभूमीवर पातोरा भडगाव तालुक्याच्या कार्यकारिणीच्या व सर्व सैनिक दलाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जामनेर येथे बाबासाहेब आंबेडकरांची तुट्याची जी विटंबना झालेली आहे आणि त्या विटंबना करणारा व्यक्ती हा विकृत ठरवण्यात आलेला आहे ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांची विटंबना होते त्या त्या वेळेस तो व्यक्ती हा विकृतच ठरवण्यात येतो असं का हा प्रश्न विचारण्यासाठी त्याचबरोबर संविधान बदलावे असं करून पुण्यामध्ये एका लेखकाने ते पुस्तक लिहिलं म्हणजे बाबासाहेबांचं पवित्र संविधान जे सर्व बा भा मा भारतातल्या वंचित शोषित घटकाला न्याय देण्याचं काम करतं अशा आणि पातोरा भडगाव तालुक्यातील वारंवार प्रशासनाच्या दरबारी आमच्या समता सैनिक दलाच्या व इतर समाज बांधवांच्या माध्यमातून ज्या मागण्या होत असतात परंतु प्रशासनाच्या सुताडपणामुळे व हलगर्जीपणामुळे व आताच नुकत्याच आप सर्वांनी आपण पत्रकार मंत्री पाचोरा भडगाव तालुक्यावासियांनी जी बातमी ऐकली आणि त्याच्यामुळे आपल्याला धक्का लागला आहे एक कोटी बावीस लाखाचा भ्रष्टाचार जर आपला पातोरा भडगाव तालुका मतदारसंघामध्ये प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून होत असेल तर याच्यापेक्षा मोठी शोकंतिका आता आपल्या पातोरा भडगाव शहरामध्ये व्यक्त होत आहे म्हणून या सर्व बाबींच्या आणि आने अनेक समस्या घेऊन आम्ही समता सैनिक दलाच्या माध्यमातून येत्या सोमवारी आठ सप्टेंबर रोजी अकरा वाजता दारगाव चौकुली ते प्रांत परंत चा जांके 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 वार वार अधिकारी कार्यालय पातोरापर्यंत निषेध मोर्चा लोकशाही मार्गाने या ठिकाणी काढणार आहोत व आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून पातोरा भडगाव तालुक्यातील तमाम शोषित वंचित घटकाच्या लोकांची ज्यांच्या ज्यांच्या नाही प्रश्न शासन दरबारी प्रलंबित असेल वारंवार तुम्हाला टाळाटाळ केली जात असेल वारंवार जर तुमच्याकडे कोणी दलाल भडवेगिरी करणारा अधिकारी तुमच्याकडे जर पैसे मागत असेल अशा अधिकाऱ्यांचं नाव आमच्याकडे द्या आता याच्या समता सैनिक दल बाबासाहेबांच्या सन्मानासोबतच वंचित शोषित घटकाला न्याय देण्यासाठी रोडावरची लढाई लढण्यासाठी सज्ज झालेला आहे म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर करतो की जास्ती जास्तीत जास्त संख्येने येत्या आठ ता सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जारगाव चौकुली या ठिकाणी उपस्थित राहून या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी या न्यायिक मागणीसाठी आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपली ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडून घ्याव्यात अशी मी आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून पत्रकार परिषदच्या माध्यमातून पाचोरा भडगाव तालुक्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतो जय जय जयवी ये लाव बाव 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 बाव